दहा टक्के आरक्षण त्यांना आपण दिलं आहे आणि आम्ही ते टिकवणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तो खरं म्हणजे प्रश्न संपलेला आहे. मग कशासाठी हा आग्रह बाकीचा आहे?
प्रश्नावर ठाम आहे. आता जो समितीचा अध्यक्ष बनवलेला
असं आहे की त्यांचा जी काही मागणी होती मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ते आरक्षण दिलं गेलेलं आहे. दहा टक्के आरक्षण त्यांना आपण दिलं आहे आणि आम्ही ते टिकवणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तो खरं म्हणजे प्रश्न संपलेला आहे. मग कशासाठी हा आग्रह बाकीचा आहे हे कळण्याच्या पलीकडे आहे. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जर आपण विचार केला, मग सारथी, बार्टी, महाज्योती हे वगैरे सगळे,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर सारथीच्या माध्यमातून जे आहेत ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्यापेक्षा कित्येक काही कित्येक कमी गोष्टी ज्या आहेत आज महाज्योतीच्या वाट्याला आलेल्या आहेत. म्हणून मी मंत्रिमंडळात नेहमी सांगत असतो, हे आहे की ओबीसीचा संख्या ओबीसीची मोठी आहे, तरी मी हेच सांगतो की निदान समान वागणूक द्या सारथी, बार्टी आणि जे काय असतील सगळ्यांना. कारण विद्यार्थ्यांना कळत नाही की हे पैसे कोण देतं, काय देते. हे खरं आहे की काही ठिकाणी जे आहेत आदिवासी आणि दलित समाजाला दिल्लीतून सुद्धा पैसे येतात, पण आम्ही हे विद्यार्थ्यांना नाही सांगू शकत ना. विद्यार्थ्यांना का विद्यार्थ्यांना एवढंच माहिती आहे की सरकार देतं आहे, मग सरकार याला देतं, मग मला का देत नाही? म्हणून मी नेहमी म्हणतो की आणि म्हण त्यासाठी मुख्य सचिवाच्या हाता आता मुख्य सचिवांना याच्यात लक्ष देऊन सगळ्यांना समान वागणूक कशी मिळेल हे बघावं, हे सातत्यानं मुख्यमंत्री सांगतायत. तर मला असं वाटतं की चांगलं काम चाललेलं आहे. मराठा विद्यार्थ्यांचे सुद्धा प्रश्न, राहण्याचे प्रश्न, जर राहायला नसेल तर वर्षभरामध्ये साठ सत्तर हजार रुपये त्यांना देणं, या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ह्या सोडवल्या जात आहेत. मग आता पावसामध्ये उगीच गणपती उत्सवामध्ये हे काय करणार आहेत मला काही कळत नाही, कशासाठी हा त्रास लोकांना देणार आहेत. पण त्यांचं जर हेच म्हणणं असं की ओबीसीमध्येच पाहिजे, तर आम्ही सुद्धा हेच सांगू की भाई ओबीसीमध्ये एक तर चार आयोगाने नाकारलेला आहे तुम्हाला घेण्यासाठी, आणि सुप्रीम कोर्टाने फार मोठं जजमेंट दिलेलं आहे की यांना ओबीसी करता येणार नाही. आता ते जजमेंट टाळून सरकार निर्णय घेऊ शकत नाही ना.
जे होणार नाही कायद्यानं तेच मला पाहिजे असं किती जरी म्हटलं तरी कसं काय होईल?